तर हा किल्ल्याचा कालाकोट या ठिकाणी हा मुख्य दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या आपण जवळ आलेलो आहोत. तर या ठिकाणी सहलींची अगदी रेलचेल आहे. खरोखर हा किल्ला पर्यटन केंद्राचं मराठवाड्याचं अगदी फार महत्वाचं असं केंद्र आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणावरून सहली आणि पर्यटक या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसतात. मित्रांनो, हा देवगिरी किल्ला, दौलताबाद किल्ला हा कित्येक वेळेस पहा, परंतु तो आपल्याला पुन्हा पुन्हा पाहावं अशी वारंवार या ठिकाणी त्या किल्ल्याची अर्थ हाक आपल्याला ऐकू येत असते. आणि जेव्हाही आपण या परिसरामधून जातो त्यावेळेला आपल्याला या किल्ल्याकडं वळल्याशिवाय आपली इच्छा पूर्ण होत नाही. म्हणजे इतिहासाची साक्षी देणारा आणि प्रत्येकाला अगदी आकर्षित करणारा असा हा देवगिरी किल्ला खरोखर पर्यटकांचं मन आकर्षित करत असतो आणि पर्यटनाच्या निमित्तानं त्याला निश्चितच आनंदही मिळत असतो. आणि इतिहासाची जी 13व्या शतकापासून त्याच्या पूर्वीची जी सगळी माहिती हा किल्ला आपल्याला सहज चालता फिरता देत असतो. म्हणून या किल्ल्याला नेहमी पर्यटकांची गर्दीच गर्दी आपल्याला पाहायला मिळत असते.